नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. केज शहरामध्ये सातत्याने निर्माण होणारे जे प्रश्न आहेत त्यापैकीच हा एक प्रश्न आहे. कुणीतरी रस्त्यावर अचानक मालकी सांगतं, कुणी एका प्लॉटवर चार चार जण दावे करतात आणि मग ज्यांनी पैसे मोजलेले आहेत आणि ज्यांनी घराचं स्वप्न पाहिलेलं आहे ते काही वर्षानंतर अडचणीत येतात. असाच एक प्रश्न निर्माण झाला आहे कानडी रोडवरून प्रशांत नगरकडे जाणाऱ्या रस्त्याचा. मागच्या चाळीस ते पन्नास वर्षांपासून या रस्त्यावरून लोक वागतायत. मात्र एवढ्या वर्षानंतर एकजण कुणीतरी कानडी रोडच्या कडेला येतं आणि जे सी बीनं ते रस्ता उखडून टाकतं आणि त्यावर मालकी हक्क सांगतो. आता या रस्त्यावरून वागणारे जे लोक आहेत ते प्रशांत नगरमधील शेकडो घरांमध्ये राहणारे लोक आहेत आणि त्यांना आता मोटारसायकल घेऊन जाता येईल एवढासुद्धा रस्ता राहिलेला नाही. मग चाळीस पन्नास वर्षानंतर या ठिकाणी कुणी मालकी हक्क सांगितला, त्यांच्याकडे रीतसर रजिस्ट्री आहे का, हे प्रश्न अनुत्तरित आहेत. मात्र शनिवारी हा रस्ता खोदून टाकला आणि रहिवाशांची मोठी अडचण निर्माण झाली. तात्काळ रहिवासी एकत्र आले, दाद मागितली. मात्र दाद कुणाला मागायची हाच केजमध्ये सर्वात मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. सदरील भाग हा प्रभाग चारमध्ये येतो. चारमध्ये जे काही नगरसेवक या भागातून निवडून येतात त्यांना या प्रश्नांची जाण आहे का आणि ते हा प्रश्न सोडवतील का, हा खरं तर मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. अशा प्रकारे पुढे अनेक भागांना हा जोडणारा रस्ता आहे. त्याच्याही बाजूला एक रस्ता आहे, तोही अशाच प्रकारे ब्लॉक केल्या गेल्याचं सांगितलं जातं. मात्र आता रहिवाशांची आजच वागण्याची मोठ्या प्रमाणावर अडचण निर्माण झाली आहे आणि मग काहीतरी चर्चा झाली, काहीतरी रहिवाशांनी पैसे देऊ केल्यानंतर आता यावर तोडगा निघण्याची अपेक्षा आहे. मात्र प्रश्न हा जो आहे निर्माण झालेला आहे तो मात्र चाळीस ते पन्नास वर्षानंतर झाला.